नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता अंजलीने अर्णवला लाथाडत स्वतःचं राहतं घर सोडलेलं असतं. आता राकेशला खूपच टेन्शन आलेलं असतं. राकेश स्वतःशी बोलत असतो, या लंगडीने तर खूपच डोक्याला शॉट दिलाय. अर्णवचं राहतं घर जर हिने सोडलं तर खायचे प्यायचे सगळे वांदे होतील. आणि अशातच आता अंजलीने थेट राकेशचा हात धरलेला असतो आणि अंजली म्हणत असते, अहो बघताय काय, चला या ठिकाणी मला एक क्षणही राहायचं नाहीये. ज्या घरामध्ये माझ्या नवऱ्याची इज्जत केली जात नाही, त्याला मान दिला जात नाही, अशा घरामध्ये मी एक क्षणही राहणार नाहीये. आणि अशातच आता अंजलीने राकेशचा धरलेला हात तेवढ्यात अर्णव पुढे येतो आणि म्हणत असतो, थांब ताई, प्लीज माझं ऐकून घे, तुझ्या या लहान भावाला सोडून जाऊ नकोस. त्यावर अंजली म्हणत असते, नाही चिंटू, आज तू जे काही केलंयस ना त्यामुळे मी खूप दुखावले आहे. मी यापुढे या घरामध्ये पुन्हा पाऊल ठेवणार नाही. आणि अशातच अंजलीने आता राकेशला घेऊन तिथून काढता पाय घेतलेला असतो. इकडे आपण पाहतोय अर्णव खूपच डिस्टर्ब झालेला असतो. तो स्वतःशी बोलत असतो, काय करू मी आता, माझ्या आईला तर मी गमावलंय, आईसोबत आता ताईला सुद्धा गमवायची वेळ माझ्यावर का आली? अर्णव खूप रडत असतो. ईश्वरी अर्णवला समजवण्याचं काम करत असते, पण काही केल्या अर्णवला ईश्वरी आता जास्त वेळ समजवू शकत नसते. शेवटी अर्णव रडून रडून थकतो आणि मग ईश्वरी पुन्हा म्हणत असते, अर्णव सर नका काळजी करू तुम्ही, तो नालायक अंजली ताईला काहीच करू शकत नाही. त्यावर मात्र अर्णव म्हणत असतो, अगं ईश्वरी, मला काळजी फक्त आणि फक्त माझ्या ताईची आहे. कुठे गेली असेल माझी ताई, मला लवकरात लवकर शोधलं पाहिजे. आणि अशातच आता अर्णवने आपल्या काही माणसांना अंजली ताईचा पत्ता शोधण्याचं काम दिलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता एका रस्त्याच्या कडेला एका ठिकाणी अंजली आणि राकेश उभे असतात. राकेश म्हणत असतो, अंजली तुला असं वाटत नाही का हा तुझा निर्णय जरा चुकीचाच आहे? त्यावर राकेशला अंजली म्हणत असते, अहो चुकीचा कसा असू शकतो, माझा भाऊ तुमच्यावर नको नको ते आरोप करतोय, तुमच्यावर हात उचलतोय, खरंच मला हे सगळं सहजपणे पाहणं शक्य होईल का? त्यावर मात्र आता राकेश म्हणत असतो, अगं ते सगळं सहन करीन मी, फक्त आणि फक्त तुझ्यासाठी. त्यावर अंजली म्हणत असते, काही गरज नाहीये तुम्हाला असं काही सहन करायची, शेवटी तुमची पण काहीतरी इब्रत आहे, इज्जत आहे, तुमचा मान हा राखला गेलाच पाहिजे.
त्यासाठी मला तुमच्याबरोबर कुठेही राहावं लागलं तरी मी तयार आहे. अशातच आपण पाहतोय आता राकेश स्वतःशी बोलत असतो, काय करू मी, कुठे घेऊन जाऊ या लंगडीला. आणि अशातच आता शेवटी राकेशला आपलं पहिलं राहतं घर आठवतं, जिथं ईश्वरीच्या आत्याजवळ राकेशने भाड्याने घर राहायला घेतलेलं असतं. त्या घराला तर राकेशने अजूनही कुलूपच लावलेलं असतं. राकेश लगेचच म्हणत असतो, ठीक आहे ठीक आहे राणी सरकार, तुम्ही जर असं म्हणत असाल ना तर तुमच्या मनासारखंच घडू दे. आणि लगेचच आता राकेश काही बोलणार तेवढ्यात अंजली म्हणत असते, अहो तुमचं काही ना काही कुठे ना कुठे काहीतरी असेलच ना. त्यावर राकेश म्हणत असतो, हो आहे, सध्या तरी माझ्याकडे एक खोली भाड्याने आहे, आपण तिथे जाऊ शकतो. हे वाक्य ऐकल्यावर अंजली म्हणत असते, चला रात्रही खूप झाली आहे, आपल्याला लवकरात लवकर तिथे पोहोचलं पाहिजे. आणि अशातच आता शेवटी अंजलीला घेऊन हा राकेश ईश्वरीच्या आत्याच्या त्या खोलीवर गेलेला असतो. अचानकपणे रात्रीच्या वेळी कोण रूममध्ये शिरलंय हे जाणून घेण्यासाठी ईश्वरीची आई घरातून बाहेर आलेली असते, तर त्या बाजूच्या खोलीला आतून कुणीतरी कडी लावलेली असते. आता या रूममध्ये तर आधी राकेश राहत होता, पण आता कोण शिरलं? आणि अशातच आता शेवटी कन्फ्युजनमध्ये असलेली ईश्वरीची आई शेवटी ईश्वरीला फोन करते आणि बोलू लागते, काय गं ईश्वरी, मला सांग तो नालायक राकेश सध्या आहे कुठे? त्यावर ईश्वरी म्हणत असते, आई काय सांगू तुला, आज जे घडलंय ना ते ऐकल्यानंतर तुझ्या पायाखालची जमीन सरकेल. त्यावर ईश्वरीची आई म्हणत असते, मला नीट समजावून सांग. आता मात्र ईश्वरीने सगळं काही घडलेलं स्वतःच्या आईला सांगितल्यावर ईश्वरीच्या आईला खात्री पटते की नक्कीच नालायक राकेशने अंजलीताईंना याच रूममध्ये आणलं असावं. आणि अशातच आता शेवटी ईश्वरीची आई म्हणत असते, ईश्वरी मला असं वाटतंय नालायक राकेशने अंजलीताईंना आपल्या या खोलीवर आणलंय, कारण आता थोड्या वेळापूर्वीच कोणतरी आतमध्ये शिरलंय आणि आतून कडी लावल्यात आहे. त्यावर ईश्वरी म्हणत असते, आई जर असं असेल ना तर खरंच खूप चांगलं आहे, कारण उगाचच अंजलीताईंची फरफट व्हायला नको, आणि जर त्या तिकडे राहत असतील तर तुझंही लक्ष राहील. त्यावर मात्र ईश्वरीची आई म्हणत असते, अगं ते तर बरोबरच आहे, ती तू काळजी करूच नको, मी माझ्या परीने त्यांची योग्य ती काळजी घेण्याचा प्रयत्न नक्कीच करीन. त्यावर ईश्वरी म्हणत असते, आई एक काम कर ना, फक्त कन्फर्म करून मला जरा सांग ना की ते राकेश आणि अंजली ताईच आहेत ना. त्यावर ईश्वरीची आई म्हणत असते, मला थोडा वेळ दे, मी सगळं काही सांगते तुला. आणि अशातच आता शेवटी वेगळ्या मागच्या खिडकीने ईश्वरीच्या आईने आतमध्ये पाहिलेलं असतं तर अंजलीताई आणि राकेश हे दोघं बोलत असतात आणि मग तिला खात्री पटल्यावर तिने लगेचच आता ईश्वरीला फोन करून सांगितलेलं असतं, तुझा संशय खरा ठरला, हे दोघं आपल्याच या खोलीवर राहायला आले आहेत. त्यावर ईश्वरीने सुटकेचा निश्वास सोडलेला असतो आणि मग ती अर्णवला म्हणत असते, अर्णव सर काळजी करू नका, अंजलीताई सुरक्षित आहेत. आणि यावेळेला त्या नालायक राकेशने अंजलीताईंना आत्याच्या त्या भाडेतरी खोलीवर राहायला नेलं आहे. त्यावर अर्णवला खूपच बरं वाटतं आणि ईश्वरीने असंही म्हटलेलं असतं की आईचं प्रॉपर लक्ष आहे, त्यामुळे नालायक राकेश अंजलीताईंना अजिबातच कोणत्या प्रकारचा त्रास देऊ शकत नाही. हे वाक्य ऐकल्यावर अर्णवला खूपच बरं वाटतं आणि अशातच आता शेवटी अर्णव म्हणत असतो, ईश्वरी आता मात्र या राकेशला मी काही सोडत नाही. आणि अशातच आता अर्णवने आपल्या काही माणसांना राकेशला अचानकपणे उचलून आणण्यासाठी पाठवलेलं असतं. ईश्वरी म्हणत असते, थांबा अर्णव सर, काय करताय तुम्ही हे? तुम्हाला कळतंय अशाने तुम्ही तुमच्या ताईचा अजूनच डबल टिबल चौबल राग स्वतःवर ओढवून घ्याल, कारण यावेळी ताई फक्त आणि फक्त त्या नालायक राकेशचं ऐकते. त्या नालायक राकेशवर तिचा प्रचंड विश्वास आहे, त्यामुळे तुम्ही राकेशला त्रास देण्याचा प्रयत्न कराल आणि ताई उलट तुमच्यावरच चिडेल, तुमच्याशी असलं नसलेलं नातंही कायमचं तोडून टाकेल. त्यावर लगेचच अर्णवने आपल्या माणसांना थांबवलेलं असतं आणि अशातच आता अर्णव म्हणत असतो, काय करू मग मी, फक्त हातावर हात ठेवून बसून राहू का? त्यावर ईश्वरी म्हणत असते, नाही ना अर्णव सर, आपल्याला हातावर हात ठेवून बसून राहायचं नाहीये, तर ही वेळ शांत डोक्याने प्लॅन करायची आहे. बघा एक गोष्ट लक्षात ठेवा, नालायक राकेशचा जर पर्दाफाश करायचाच असेल ना तर आपल्याला असे काही पुरावे गोळा करावे लागतील ना, जे पुरावे पाहिल्यानंतर ताई आपल्याला जसं लाथाडलं गेलं तसंच लाथाडेल ती राकेशला. त्यावर मात्र अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर अगदी बरोबर बोलतेस तू, पण कसं आणि काय करायचं पुढे? त्यावर मात्र आता ईश्वरीने सांकेतिक भाषेमध्ये नेमकं काय आणि कसं करायचं हे सगळं काही अर्णवला सांगितलेलं असतं. अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर नक्कीच याप्रमाणे सगळं केलं पाहिजे. आणि लगेचच आता अर्णवने आपल्या काही माणसांना कामाला लावलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता रात्रीची वेळ असते.
अंजली झोपलेली असते. राकेश थोडा सिगरेट पिण्यासाठी बाहेर आलेला असतो आणि तेवढ्यात ईश्वरीच्या आईचं लक्ष राकेशकडे जातं. राकेश सिगरेट ओढत असतो आणि ईश्वरीची आई लगेचच आता घरात शिरत असताना ईश्वरीच्या आईला आवाज दिलेला असतो आणि तेवढ्यात ईश्वरीची आई थांबते. राकेश म्हणत असतो, काय काय सासूबाई, मला बघून कुठे आत पळताय तुम्ही? त्यावर ईश्वरीची आई म्हणत असते, जरा तरी लाज बाळग, काय बोलतोयस तू हे? तुझी बायको आतमध्ये तिथे झोपली आहे आणि तू इथे मला सासूबाई म्हणून आवाज देतोयस? नालायका, थोडा तरी लाज शरम बाळग. त्यावर राकेश पुढे येतो आणि म्हणत असतो, सासूबाई, अहो का म्हणतोय मी तुम्हाला सासूबाई, कळतंय का तुम्हाला? तुमच्या ईश्वरी बरोबर, सॉरी सॉरी माझ्या ईश्वरी बरोबर लवकरच लग्न करणार आहे मी. मग होणार ना तुम्ही माझ्या सासूबाई? मग मी तुम्हाला ॲडव्हान्समध्ये सासूबाई म्हणतोय. आणि अशातच आता थेट अंजली दार उघडून बाहेर आलेली असते. अंजलीला आलेलं बघून लगेचच आता सुप्रिया थेट विषय बदलण्याचा प्रयत्न करत असते आणि तेवढ्यात राकेशला कळून चुकलेलं असतं आणि राकेश म्हणत असतो, अरे रे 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 राणी सरकार, ही तर झोपायची वेळ आहे, का उठलात तुम्ही? चला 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 झोपा. त्यावर ईश्वरीच्या आईसमोर अंजली म्हणत असते, नाही ना, मला झोपच लागत नाहीये. आणि अशातच आता थेट सुप्रिया म्हणत असते, अंजली ताई, ह्या दिवसात असं होणं सामान्यच आहे, काळजी करू नका तुम्ही. हवं तर एक काम करा, तुम्ही माझ्याबरोबर माझ्या बेडरूममध्ये झोपा, चालेल ना तुम्हाला राकेशजी? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता राकेशला नाही सुद्धा म्हणता येत नसतं. आणि अशातच आता शेवटी अंजली हो असं म्हणते आणि मग अंजली सुप्रियाच्या बेडरूममध्ये जाते. राकेश तिथंच उभा राहून स्वतःशी बोलत असतो, वाट लागली या ईश्वरीच्या आईने जर या अंजलीचा काही ब्रेनवॉश करण्याचा प्रयत्न केला तर मात्र पूर्णपणे पचकाच होऊन जाईल. काय करू काय करू, पण शेवटी काहीही आता राकेशला करता येऊ शकत नसतं. आणि अशातच आता राकेश सिगरेटवर सिगरेट पित असतो. इकडे आपण पाहतोय अंजली आता सुप्रियाच्या बेडरूममध्ये असते आणि अंजलीला सुप्रिया म्हणत असते, काय झाले अंजली ताई, तुम्ही अचानकपणे ते घर सोडून या ठिकाणी का राहायला आलात? त्यावर अंजली म्हणत असते, काकू स्टोरी खरं तर खूप वेगळी आहे. बघा, मी ते राहायला आली आहे, पण मला माहिती आहे माझा नवरा सगळ्यात दुष्ट आहे. तो ईश्वरीच्या मागावर सुद्धा आहे आणि माझा सुद्धा वापर करून घेत आहे. आणि याआधी त्याची एक बायको शलाका सुद्धा, याबद्दलही मला ईश्वरीने सगळं काही सांगितलंय.
त्यावर अंजलीला हे सगळं बोलताना पाहून सुप्रियाला खूप मोठा धक्का बसतो. सुप्रिया म्हणत असते, म्हणजे अंजलीताई तुम्हाला तर सगळंच माहिती आहे. त्यावर अंजली म्हणत असते, हो मला सगळंच माहिती आहे आणि मी आता जे काही वागत आहे ना ते सगळं नाटक आहे. मी माझ्या भावाला लाथाडून इथे आले आहे, माझ्या नवऱ्यावर विश्वास दाखवला आहे, हे सगळं नाटक आहे. पण माझ्या भावाला असं वाटतंय की खरंच मी त्याला लाथाडलंय. माझ्या नवऱ्याकडून सत्य त्याच्याच तोंडून मला वधवून घ्यायचं आहे, म्हणून मी हे सगळं केलं आहे. हे सगळं ऐकून ईश्वरीच्या आईला खूपच बरं वाटतं आणि ती म्हणत असते, अंजलीताई तुमची जर हरकत नसेल तर ईश्वरीला याबद्दल सगळं काही सांगू का? त्यावर अंजली म्हणत असते, हो ना काकू सांगा तुम्ही, पण सध्या कोणालाही याबाबत कळता कामा नये. आणि अशातच आता लगेच अंजली समोरच ईश्वरीच्या आईने ईश्वरीला कॉल केलेला असतो आणि ईश्वरीची आई ईश्वरीला म्हणत असते, ईशू मला तुला एक गोष्ट सांगायची आहे, ती ऐकल्यानंतर तुला आणि तुझ्या नवऱ्याला म्हणजेच अर्णवला खूप बरं वाटेल. हे वाक्य ऐकल्यावर ईश्वरी म्हणत असते, काय झाले आई? त्यावर ईश्वरीची आई म्हणत असते, अगं अंजलीताई तुम्हा दोघांना लाथाडून घरातून बाहेर पडल्या आहेत ना, तुम्ही त्याचं टेन्शन करत असाल पण करू नका. अंजलीताई तुमच्याच बरोबर आहेत. स्वतःच्या नवऱ्याविरोधात जाण्यासाठी त्यांनी हा सगळा प्लॅन केला आहे. स्वतःच्या नवऱ्याच्याच तोंडातून खरं सत्य वधवून घेण्यासाठी अंजलीताई आत्ता सध्या बाहेर आहेत, पण तुम्ही त्यांची काळजी करू नका. आता त्या माझ्या बेडरूममध्ये आहेत आणि त्या एकदम सुरक्षित आहेत. त्या नालायकाच्या तावडीत मी अंजलीताईंना अजिबातच जाऊ देणार नाही. हे सगळं स्पीकरवर आता ईश्वरीने अर्णवला ऐकवलेलं असतं आणि अर्णवला खूपच बरं वाटतं. अर्णव म्हणत असतो, काकू प्लीज जर आता तिथे ताई असेल तर माझं बोलणं करून द्या ना. त्यावर लगेचच आता ईश्वरीची आई अंजलीला इशाऱ्यात म्हणत असते, अंजली ताई बोलताय का, अर्णव सर आहेत. त्यावर लगेचच आता ईश्वरीच्या आईच्या बोलण्यानंतर अंजली म्हणत असते, चिंटू. त्यावर अर्णव म्हणत असतो, ताई ताई आज तर तू मला रडवलंस, खरंच मला वाटलं माझी ताई मला खरंच लाथाडून गेली की काय. त्यावर अंजली म्हणत असते, चिंटू याचा अर्थ तू तुझ्या ताईला अजून ओळखलं नाहीयेस. त्यावर चिंटू म्हणत असतो, ताई तसं नाहीये, पण खरंच आज तू जी काही ॲक्टिंग केलीस ना ती अगदी एखाद्या सिरियलमध्ये पिक्चरमध्ये ॲक्टर लोकच करू शकतात. मला नव्हतं माहिती माझी ताई एवढ्या मोठ्या लेवलची ॲक्टर आहे. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, बस झाला, जास्त मस्का लावायची गरज नाहीये, तुझी बहीण आहे मी, मग तुझ्याकडून काहीतरी शिकणारच ना. हे बोलून आता अंजलीने चांगला हशा पिकवलेला असतो. अशातच आता शेवटी अंजली म्हणत असते, काळजी करू नको, फक्त दोन दिवस दे. तुझ्या या नालायक जिजूला नाही वठणीवर आणलं ना तर नावाची अंजली नाही मी. आणि अशातच आता अर्णव म्हणत असतो, ठीक आहे ताई, तुला जसं वाटतंय तसं वाग तू, पण काळजी करू नकोस. कसल्याही गोष्टीची गरज पडली तर मी आहे, एनी टाईम मला कॉल कर. त्यावर अंजली म्हणत असते, चिंटू मला माहिती आहे तू एनी टाईम माझ्याबरोबर आहेस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, या नालायक राकेशला संपूर्णपणे उद्ध्वस्त केल्याशिवाय मी काय आता शांत बसत नाही. त्यावर अर्णव म्हणत असतो, अगदी बरोबर बोललीस तू. आधी शलाका, त्यानंतर तुझा वापर आणि त्यानंतर मध्ये मध्ये ईश्वरीला त्रास देणाऱ्या या राकेशला मला सुद्धा आता शांतपणे जगू द्यायचं नाहीये. त्याला व्हाल्ट्याने मारायचं आहे आणि त्याला असे फटके द्यायचे आहेत ना की विचारून सोय नाही. त्यावर मात्र आता थेट ईश्वरी म्हणत असते, अंजली ताई आता तुम्ही आईच्याच बाजूला झोपा, त्या नालायकाच्या तावडीत जाऊ नका. त्यावर अंजली म्हणत असते, हो नको काळजी करूस इशू. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? आता तर अंजलीताई संपूर्णपणे नाटक करत आहेत, त्यांना तर या नालायक राकेशचं सगळं काही कळून चुकलंय. तर अंजलीताईने चांगलाच दांडका काढून शेवटी या राकेशची वरात काढली पाहिजे की नाही, कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.